बेपत्ता तरुणाचा खून, आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी. या प्रकरणी मयताचे वडील राजू तोताराम गवळी यांच्या फिर्यादीवरून अजिंठा पोलीस ठाण्यात आरोपी सागर प्रकाश गवळी, राहणार हळदा, तालुका सिल्लोड, पाच दिवसांपूर्वी बेपत्ता असलेल्या सिल्लोड तालुक्यातील हळदा येथील तरुणाचा प्रेम संबंधातून खून झाल्याचं निष्पन्न झाले असून या प्रकरणी गावातीलच एका विरुद्ध अजिंठा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. आरोपीला न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्याची रवानगी तीन दिवसीय पोलीस कोठडीत केली आहे. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.
दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मौजे हळदा येथील एक मुलगा सतीश गवळे हा त्याच्या शेतामध्ये झोपायला गेल्यानंतर रात्री त्या ठिकाणावरून तो गायब झाला होता. त्याबाबत दिनांक तीन फेब्रुवारी रोजी पोलीस स्टेशन अजिंठा येथे मिसिंग दाखल करण्यात आली होती. त्या मिसिंगमध्ये तपास करत असताना तांत्रिक बाबीच्या आधारे काही उपयुक्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याचा तपास सुरू असतानाच दुसऱ्या दिवशी म्हणजे चार तारखेला हळदा या गावातील एका शेतविहिरीमध्ये सदर मुलाचे प्रेत मिळून आले होते.
शेती.
त्याबाबत अपमृत्यूची नोंद पोस्टेला दाखल झाली होती. सदर अपमृत्यूचा तपास करत असताना
सर, एरीमध्ये किती दिवस झाले त्याला मृत्यूला?
सदर
दोन दिवस.
सदरचे प्रेत हे विहिरीमध्ये एक दोन दिवस विहिरीमध्ये होते. त्यानंतर सदरचे प्रेत मिळून आले होते आणि सदर प्रेताची प्रेत बाहेर काढल्यानंतर जेव्हा त्याची बारकाईने पाहणी करण्यात आली तेव्हा सदरचा मृत्यू हा आत्महत्या नसून काहीतरी घातपात असल्याचा संशय पोलिसांना आला होता.
हं, हं, हं.
त्या हिशोबाने बारकाईने तपास केला असता सदर जो मयत मुलगा आहे त्याचे त्याच गावातील एका मुलीशी अनैतिक सं
संबंध, प्रेमसंबंध.
प्रेमसंबंध असल्याचे निष्पन्न झाले होते, आढळून आले होते. त्या हिशोबाने तपास करून काही साक्षीदार तपासले असता आणि तांत्रिक विश्लेषण केले असता सदर गुन्हा गुन्ह्याशी त्याच गावातील संबंधित मुलीचे काका सागर गवळे याचा संबंध असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यावरून सदरची घटना ही अपमृत्यू नसून खून असल्याचे निष्पन्न झालेले आहे.
हलदा गाव, हलदा गावामध्ये घटना घडाली. सर, आरोपीचा शोध कसा लागला?
अ, अपघाती मृत्यूची नोंद झाल्यानंतर सदर मयताच्या अंगावर एक जखम होती. ती जखम ही एखाद्या व्यक्तीकडून केली असावी असा संशय आला होता.
हं.
त्यानंतर सदर मयताचे पोस्टमॉर्टम करण्यापूर्वी त्या ठिकाणी पंचनामा करताना ही गोष्ट बळावली होती की सदरची गोष्ट ही घातपाताची घटना आहे.
घात साबित झाला. हं.
आणि त्या त्यानंतर गावात याचा शोध घेतल्यानंतर प्रेमसंबंधाबद्दल माहिती उघड झाल्याने पुढे आरोपींना आणि संशयितांना ताब्यात घेऊन विचारपूस केल्याने हा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
आरोपी सर अधी अभी सध्या पोलीस ठाण्यामध्ये का हर्सुलला?
सदर आरोपी यास काल दिनांक रोजी अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर केले असता सदर आरोपी यास माननीय न्यायालयाने चार दिवसाचा पी सी आर दिलेला असून सदर आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः सपोनी अमोल ढाकणे करत आहे.
तपास चालू आहे.
सदर गुन्ह्याचं घडल्यानंतर सदर गुन्ह्याचा तपास कमी करण्यासाठी आमचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय कलवानिया सर, अपर पोलीस अधीक्षक श्रीयुत लांजेवार सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी आदरणीय कोल्हे सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतंत्र पथक तयार करण्यात आलं, ज्यामध्ये पोपनी Waghole, head constable Kothalkar, head constable Akram Pathan आणि इतर पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्यात पोलिसांना यश आलेले आहे.